मला I P S officer बनायचं. सर, मला मॅथ्स खूप जास्त कळायला लागलं. म्हणजे पहिला मला एवढं कळत नव्हतं, मल्टिप्लिकेशन वगैरे, म्हणजे टेबल्स पाठ नव्हते. मग तुम्ही सांगितल्यावर मी केलं आणि तसं मला खूप फायदा झाला आणि माझा फर्स्ट नंबर पण येत होता आणि माझे इंग्लिशमध्ये आणि व्होकॅब्युलरीमध्ये पण खूप इम्प्रूव्ह.
हा. स्वागत आहे सर्वांचं आजचं एक अभिनंदन मीटिंग मध्ये. तर अ, डोंबिवलीमधून अथर्व श्रीकांत सावंत हा विद्यार्थ्याचं नवोदय सिलेक्शन झाल्याबद्दल त्याच्या पालकांचं आणि त्याचंही माझ्याकडून अभिनंदन आहे. तर त्याचं हा प्रवास कसा झाला आणि अ, त्याच्याबद्दल ते पॅरेंट्स त्याच्या सांगू शकतात. स- स्वागत आहे सर आपलं आणि अभिनंदन आहे सर्वांचं या navodaya selction.
Thank you sir. सर्वप्रथम अ, आम्ही तुमचा वेबिनार अटेंड केला.
हा
त्याच्यामध्ये आपल्या पाल्याचे आयुष्य घडवा असं त्या वेबिनारचं नाव होतं.
हा.
त्यामध्ये तुम्ही आम्हाला नवोदय विद्यालय, त्यानंतर R M C, R M S राष्ट्रीय मिलिटरी स्कूल याच्याबद्दल तुम्ही वेगवेगळी अशी माहिती, परीक्षेची माहिती सांगितली. परीक्षा कधी स्टार्ट होणार हे पण सांगितलं. त्यांची अ, परीक्षा किती मार्कांची, किती गुणांची होणार हे सांगितलं आणि कोणत्या विषयामध्ये किती मार्क्स असायला हवेत तेव्हा तो मुलगा त्या परीक्षेसाठी क्वालिफाय होईल हे तुम्ही सर्व सांगितलं.
हम्म. हम्म हम्म.
आणि तेव्हापासून अ, तुम्ही आम्ही वेबिनार जॉईन केल्यानंतर आम्हाला ही सर्व माहिती कळाली. मग आम्हाला इच्छा, आमच्या मनात इच्छा निर्माण झाली की आपल्या पाल्याला पण आपण अशा शाळेत घालावं की त्याचं भविष्य तिथे उज्ज्वल असावं. त्यानुसार आम्ही अ, त्यासाठी आम्ही त्याला नवोदय, त्यानंतर राष्ट्रीय मिलिटरी स्कूल आणि सैनिक स्कूल याच्यासाठी तयारी करायचं ठरवलं.
हम्म. Sainik School.
त्यानंतर मग आम्ही तुमच्या क्लाससाठी अटेंड केलं. तुम्ही आम्हाला एक दहा दिवसासाठी क्लाससाठी एक टाइम दिला की तुम्ही त्यामध्ये येऊन बसा आणि आम्ही कसं शिकवतो ते तुम्ही बघा, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही घ्या असं तुम्ही सांगितलं. ऑनलाईन ऍडमिशनसाठी तुम्ही प्रवेश निश्चित करू शकता असं सांगितलं.
हो.
मग आम्ही तो दहा दिवसाचा क्लास अटेंड केला आणि तुमची शिकवण्याची जी पद्धत होती ती खूप आम्हाला आवडली. जसं आम्हाला आमच्या शाळेमध्ये लहान असताना आम्ही आमचे गुरुजी वगैरे शिकवायचे तसंच तुमचं श- तुम्ही शिकवता हे मला समजलं. आता जसं कॉलेज किंवा आता जे स्कूलमध्ये शिकवतात तेवढं असं म्हणजे समजून सा- सांगत नाहीत.
हम्म.
आम्हाला लहानपणी जसं शिकवलं तर त्या पद्धतीनेच तुम्ही शिकवता, त्यामुळे मला खूप आवडलं आणि समजून सांगत आहात तुम्ही आणि मुलाच्या लक्षात पण ते व्यवस्थित येत होतं.
हा. हा.
त्यामुळे आम्हाला क्लासला ऑनलाईनसाठी आम्ही ऍडमिशन घ्यायचं ठरवलं आणि मग हा अ, अथर्वचा प्रवास चालू झाला.
हो.
अ, तसं बघितलं तर म्हणजे याची प्रगती अशी मध्यम होती, म्हणजे अभ्यास करायचा तो पण त्याचं लक्ष असं एवढं कॉन्सन्ट्रेशन फोकस न तो करायचा नाही.
हम्म.
पण जेव्हापासून तुमच्या अ, शिकवणीला त्याने चालू केली त्यापासून त्याचं कॉन्सन्ट्रेशन सुद्धा वाढलं आणि एका ठिकाणी तो बसून अ, अभ्यास करण्याची त्याची क्षमता सुद्धा वाढली.
हम्म.
हम्म. चांगली गोष्ट आहे. अं, आणि एक पाच सहा महिन्यामध्येच त्यांनी तुम्ही हे कव्हर केलं मुलाने आणि अं, नाही का तर पाच चार पाच महिन्यामध्ये इथपर्यंत त्यांनी सैनिक स्कूलला पण किती स्कोर आला त्याचा? म्हणजे
स्कूलला वन एटी सेवन आलेला त्याचा पेपर.
हा, आणि सैनिक स्कूल सैनिक स्कूलच्या पेपरमध्ये पण मला आठवते की तुम्ही कॉल केला होता, त्याची गडबड झाले होते त्यावेळेस, खाली वर प्रश्न झाले होते आणि त्याच्यामधून ते- त्याला त्याला स्वतःला जाणीव झाली त्या मुला विद्यार्थ्याला की आपल्याकडून झालेलं आहे असं.
हां.
तरी पण त्याच्या पुढच्या एक्झामसाठी पुढे फोकस चालू आहे. नवोदयला सिलेक्शन तुमचं झालेलं आहे, आर I M C कडे त्याचा सध्या फोकस आहे या एक्झाम कडे आणि त्याच्यासाठी पण तो चांगला पुढे करेल. जे काही त्याला अजून अडचणी आहे त्याच्यावर पण आपण पुढे त्याला मदत करत जाऊया. तो शंभर टक्के पुढे जाईल आणि तो स्वतःहून धडपड याच्यामध्ये करायला लागला, ही मोठी गोष्ट. तुम्हाला काय वाटतं की आपलं जे पॅरेंटिंग ग्रुप आहेत किंवा आता विद्यार्थ्याला या परीक्षा माहीत झाल्यामुळे विद्यार्थी स्वतःहून पुढे थोडंसं विचार करत आहे या गोष्टीकडे की पुढे काय करायचं आणि अं, पुढे काय तुमची वाटचाल कशी आहे, काय करणार आहात तुम्ही?
पुढं त्याच्या इच्छेनुसार तो को- कोणत्या याला जाईल त्या- त्याची इच्छा पहिला अगोदर विचारून घेईल आणि मग त्यानुसार आम्ही त्याला हा गाईड करत जाईल.
हा हा. अच्छा. बरोबर.
आणि पेरेंटिंग ग्रुपमध्ये सगळं माहिती नव्हती सर.
आणि हा, तर त्याचं शा शाळेमध्ये काय फायदा झाला का या तयारीचा त्याला?
हा, त्यामुळे.
जी तयारी त्यांनी केली गेल्या वर्षी, त्यामुळे शाळेमध्ये काय फायदा होतोय का?
हो सर, खूप फायदा झाला त्याचा. फर्स्ट नंबर पण आला शाळेमध्ये. त्याला आता खूप हे होतं, डिमांड होतं आणि त्या नवोदयच्या शिक्षणामुळे त्याच्या स्कूलमध्ये पण त्यांनी विचारलं की पेरेंटनी विचारलं की हा यांचे क्लास कुठे लावले आणि त्यांनी आम्ही तुमचं नाव रिकमेंड केलं होतं सर.
अच्छा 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 अच्छा. अच्छा. हा हा, thank you. अथर्वला विचारू आपण. अथर्व, तुला तुला काय अं, फायदा झाला का क्लासचा? क्लासमधून तुला काय आयडिया आली किंवा काय फायदा झाला?
अं, सर मला मॅथ्स खूप जास्त कळायला लागलं. म्हणजे पहिला मला एवढं कळत नव्हतं मल्टिप्लिकेशन वगैरे, म्हणजे टेबल्स पाठ नव्हते. मग तुम्ही सांगितल्यावर मी केलं आणि तसं मला खूप फायदा झाला आणि माझा फर्स्ट नंबर पण येत होता आणि माझे इंग्लिशमध्ये आणि व्होकॅब्युलरीमध्ये पण खूप इम्प्रूव्ह झाले आणि जी के बद्दल अधिक माहिती मिळाली.
हा. अच्छा, चांगली गोष्ट आहे. अथर्व अथर्व मग तुला भविष्यामध्ये अ, तू आता सातवी म्हणजे आता सहावी सातवीच्या रेंजमध्ये तू आहेस, मग तुला भविष्यामध्ये कुणीकडे जायचंय? तुला काय टार्गेट तू ठरवलंय का कुठल्या क्षेत्रामध्ये तुला पुढे जायचंय?
अं, सर अं, मला I P S officer बनायचं आहे.
अ, माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा या गोष्टीसाठी आणि तू जो आता तयारी करत आहे याचा तुला शंभर टक्के पुढे फायदा होणारच आहे याची मला खात्री आहे. आणि तू शंभर टक्के अजून चांगल्या गोष्टी पुढे पुढे अजून चांगल्या पद्धतीने पुढे करत राहशील आणि पुढे चांगल्या क्षेत्रामध्ये जाणार आहे हा तर विश्वास आहे. कारण आपली जे विद्यार्थी आहेत ते सर्वांनी काही गोष्टी फॉलो करतात आपल्या क्लासमधील सगळेच आणि शंभर टक्के एक चांगल्या व्यक्ती म्हणून तो पुढे जाणारच आहे. त्याच्यामुळे माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या अं, ध्येयासाठी. अं, बाकी सर, तुम्हाला असं वाटलं नाही का ऑनलाईन मध्ये आहे आणि मग ऑनलाईन तयारी कशी काय होऊ शकते, ऑफलाईन मध्ये मुलं समोर समोर असतात, ऑनलाईन कसं शक्य आहे असं काय? मग तुमच्या तुम्ही थोड्या एक दोन मिनिटांमध्ये थोडक्यात सांगू शकता तुम्हाला काय असं ऑनलाईनचं काय वाटतं?
सुरुवातीला वाटलं ऑफलाईन आणि ऑनलाईन मध्ये फरक पडतो जसं ऑनलाईन ऑफलाईनला कसं वन टू वन पर्सनशी कम्युनिकेशन होतं आणि त्यामध्ये विद्यार्थ्याला जास्त बेनिफिट मिळेल असं वाटायचं आम्हाला पण पण तसं नाही.
हा. हो हो. हा हा.
ऑनलाईन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीचा अभ्यास एकसारखा झाला. म्हणजे असं वाटलंच नाही की बाबा आपण ऑनलाईन शिकवतोय म्हणजे शिकवणी घेतोय, ऑफलाईन सारखंच आम्हाला ते वाटलं.
हा. हम्म.
आणि तुमचं प्रत्येक विद्यार्थ्याकडे खूप लक्ष असायचं, मुलगा खरोखर काय लक्ष आहे की नाही त्याचा अभ्यासामध्ये, तो दुसरं काही करतोय का, हे तुम्ही बरोबर बारकाईने ओळखायचा.
हम्म. हम्म.
आणि त्याच्याकडे लक्ष असल्यामुळं तो मुलग्याची तयारी किती झाली काय नाही आणि तो कुठं कमी पडतोय हे तुम्हाला समजून समजून यायचं लगेच.
हम्म.
आणि तुम्ही त्याला लगेच सांगायचं की बाबा तू तिथे फोकस कर, ह्या ह्या एरियाकडे जास्त लक्ष दे. त्यामुळं आम्हाला असं वाटलंच नाही की बाबा ते ऑफ ऑनलाईन आहे.
हम्म. हम्म, चांगली गोष्ट आहे अं, कारण पालक पण शेजारी असल्यामुळे पालकांना आयडिया असतेच की मुलं सध्या काय करत आहेत, क्लास कसे चालू आहेत. आणि अं, चांगली मुलांनी खरंच अथर्व हे आमचं म्हणजे नाही का टॉपमध्ये मुलांमध्ये त्याचं नाव होतच आणि अजून पण आहे. आणि चांगल्या तर पुढच्या प्रवासासाठी अं, जे आता जे पुढच्या एक्झाम आहेत आर I M C आता येणारे जून आहे, पुढे अजून त्याला एक चान्स आहे, पुढे त्याला सातव्या आठवीला परत काही चान्सेस आहेत, तो पुढे घेत राहणार आहे. आणि तिथं जर नवोदयसाठी सिलेक्शन झाले ही फार फार मोठी गोष्ट आहे त्यासाठी, कारण आज नवोदयसाठी पालक अं, तुमच्या भागामधून असेल, प्रत्येक भागामधून खूप तयारी करतात. त्यांचं टार्गेट आहे की नवोदय विद्यालय सिलेक्शन मुलांचं होण्यासाठी, कारण नवोदय चांगल्या प्रकारचे स्कूल आहेत त्या पद्धतीचे. जरी आपल्याला अं, तुमचं असं आहे की या वर्षी तिकडे आपल्याला नवोदयला नाही आपली इच्छा आहे एवढी घेण्याची, पण तरी पण त्याचा त्या ठिकाणी जे काही केलेलं आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नंबर लागले, त्याच्याबद्दल अं, माझ्याकडून खूप त्याच्याकडून अं, माझ्याकडून त्याला शुभेच्छा आणि अभिनंदन. नवोदयसाठी सिलेक्शन होणं ही फार मोठी गोष्ट आहे त्यासाठी.
Thank you sir.
Thank you sir.
तुमचं पण अभिनंदन सर, तुम्ही फोकस करून त्याच्याकडे लक्ष देऊन हे केलं, तुमचं पण अभिनंदन.
Thank you, thank you.